काही दिवसापासून आपण solapur शहरातील विजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चालणाऱ्या अवैध मटका विरोधात भेदडक, बिनधास्त, निर्भीडपणे वृत्तांकन करत आहोत. यामध्ये आपण अनेक धक्कादायक चित्रीकरण प्रसारित करीत ऑन the spot मटका रिपोर्ट वन आणि टूमध्ये पाहिलंच आहे. यामुळे अनेक अवैध मटका कंपनीवाल्यांचे धावे दणाणले आहेत. तर मंडळी, मुंबई आणि कल्याण मटक्याच्या सट्टे बाजाराच्या दलदलीत सापडलेल्या solapuraतील अनेकांची स्थिती open जेऊ देईना आणि close झोपू देईना अशी झाली आहे. open close पाना यांच्या संगमामध्ये अडकलेले गोरगरीब नागरिकांचा संसार मात्र उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. या चालणाऱ्या अवैध धंद्यांसंदर्भात विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड त्यांना आमच्या टीमनं समक्ष भेटून कारवाई संबंधित माहिती विचारली असता त्यांनी या संदर्भात अनेक कारवाई केल्याचं आमच्या टीमला बोलताना सांगितलं आणि अवैध धंद्यांवर चालणाऱ्या कारवायांमध्ये सातत्य असणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. येत्या दोन ते तीन दिवसात आपल्यापर्यंत किती मटका बुकिंगवर कारवाई करण्यात आली याचा देखील आकडा देण्यात येईल. आम्ही कोणताही अवैध धंदा चालू देणार नाही, ते चालत असेल तर त्यावर नक्कीच कारवाई होईल असं देखील स्पष्टपणे पोलीस निरीक्षकांनी सांगितलंय. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे निरीक्षक दादासाहेब गायकवाड हे अत्यंत प्रामाणिक, तत्पर, कटिबद्ध, कर्तव्यदक्ष असे अधिकारी आहेत. आतापर्यंत त्यांनी पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यापासून अनेक मोठमोठ्या घरफोड्या, मोटारसायकल चोरी उघड केली आहे. याबद्दल त्यांचं कौतुकच आहे. परंतु इतकं चांगलं काम असताना या अवैध धंदेवाल्यांची मस्ती मात्र उतरताना दिसत नाहीये. मात्र आता तुमचा काळ भरलेला आहे. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्वतः लक्ष घालून यावर कारवाई करणार आहेत. त्यामुळे बाप तो बाप रहेगा या म्हणीप्रमाणे वावरणाऱ्या अवैध मटकावाल्यांचा बाप केव्हाही खाकीतील पोलीसच असतो हे देखील त्यांनी विसरता कामा नये. कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त आणि पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे अवैध धंद्यांचा बिमोड करण्यासाठी ॲक्शन मोडमध्ये असताना त्यामध्ये कोणता कर्मचारी या अवैध धंद्यांची पाठराखण करत असेल अशी देखील उलटसुलट चर्चा नागरिकांमधून येत आहे. स्वतःला शिंदेशाही समजत मटका किंग, अवैध मटका टपरी म्हणजेच मटका बुकी यांची आबादी वाढवत मटकेवाल्यांना राजी करण्याचं काम काही जण करत आहेत. यावर देखील पोलीस आयुक्तांनी बारकाईने लक्ष घालून कारवाई केली पाहिजे असा देखील सूर सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
तर मंडळी, पाहूया पुढील भागात अवैध धंद्यांसंदर्भात पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया. तुर्तास नमस्कार.